ब्रेकनंतर स्वागत. आपण पाहताय maharashtra deshaat. Mumbai महापालिका निवडणुकांसाठी प्रभाग रचनेसंदर्भात सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. सुधारित वेळापत्रकानुसार प्रभाग रचना 6 ऑक्टोबरला अंतिम होईल आणि diwali 20 ते 23 ऑक्टोबरपर्यंत आहे. त्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकांचे फटाके दिवाळीनंतरच होणार हे आता जवळपास स्पष्ट झालंय. या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीमध्ये कोणतीही सूट किंवा दिरंगाई चालणार नाही अशा सूचना नगरविकास विभागाच्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी राजू सोनवणे सध्या आपल्या सोबत आहेत. राजू, एक महत्त्वाचा टप्पा ज्याची डेडलाईन आता अंतिम होताना दिसतीये.
अमोल, आपण पाहतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत, मात्र या निवडणुका आता दिवाळीनंतर होतील यावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. कारण आता नगरविकास विभागाने आज एक पत्रक काढलेलं आहे आणि नवीन जे काही वेळापत्रक आहे ते जाहीर केलेलं आहे.
हो
याच्या आधी आपण पाहतोय की 10 तारखेला केलेलं होतं, त्यानंतर 12 तारखेला केलं होतं आणि आता पुन्हा एकदा जे आहे ते नवीन वेळापत्रक केलेलं आहे. त्यामुळे आपण पाहतोय की मुंबई महानगर जर पाहिले तर प्रगणक गटाची मांडणी करणं हे 11 जून ते 16 जूनपर्यंत असणार आहे. त्यानंतर आपण प्रारूप प्रभाग रचने जर पाहिलं आपण तर ते या कालावधी होणार आहे. आणि एकूण जर पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेचं राज्य निवडणूक आयुक्त जे आहेत ते अंतिम केलेली प्रभाग रचना यादी जी आहे ते 3 ऑक्टोबरला करणार आहे. अ, ब व क ह्या महानगरपालिकांचे सुद्धा अशाच प्रकारचं वेळापत्रक आपल्याला पाहायला मिळते. मात्र नगर परिषदांचं वेळापत्रक जर पाहिलं आपण तर ते 11 तारखेला 11 जूनला सुरू होत आहे आणि जे राज्य निवडणूक आयुक्त जे आहे ते अंतिम प्रभाग रचना जी आहे ती 26 सप्टेंबरला करणार आहेत. याचा अर्थ 26 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर आहे. त्यामुळे याचा अर्थ स्पष्ट आहे की दिवाळीनंतरच जे आहे ते या सगळ्या निवडणुकांची धामधूम आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे सगळं कार्यक्रम करत असताना कुठल्या प्रकारची एक्सक्यूज चालणार नाही, कुठल्या प्रकारची जी आहे ती यामध्ये खंड चालणार नाही आणि जर असं झालं तर थेट कारवाई केली जाईल अशा सूचना ज्या आहेत त्या नगरविकास विभागाने दिलेल्या आहेत.
ठीक,
कारण सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्स आहेत, कुठल्या प्रकारे जे आहे ते निवडणुका उरकून टाका अशा प्रकारचं आहे.
निश्चितपणे. आणि त्यामुळे हे सगळे शेड्यूल पाहता आता दिवाळी नंतरच निवडणुकांचे फटाके फुटणार हे आता स्पष्ट झालेले आहे. धन्यवाद राजू या सविस्तर माहितीबद्दल.